नमस्कार, आरोग्य संपत्ती चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण चहा जास्त उकळल्याने कोणकोणत्या गंभीर समस्यांना सामोरे जावे लागते व हिवाळ्यात चहाचे सेवन जास्त करावे की नाही याबद्दल माहिती पाहणार आहोत. चहा सगळ्यांनाच आवडतो. क्वचितच असं कोणी असतं की जो चहा पिना पित नाही. खास करून थंडीच्या दिवसात लोक चहाचं सेवन जास्त करतात. चहाशिवाय त्यांच्या दिवसाची सुरुवातच होऊ शकत नाही. असं म्हणतात की थंडीच्या दिवसात जास्त चहा पिणं टाळलं पाहिजे. तर तुम्ही असं कराल काय? गॅस्ट्रोएंटेरोलॉजिस्ट आणि हेपॅटोलॉजिस्ट आणि ओबेसिटी स्पेशालिस्ट सांगतात की हिवाळ्यात चहाचं जास्त सेवन न केलेलंच चांगलं. भलेही याचे काही फायदे होत असतील, पण याचं प्रमाणापेक्षा जास्त सेवन करणं आरोग्यासाठी नुकसानकारक ठरतं. चला जाणून घेऊया हिवाळ्यात चहाचं सेवन कमी का करावं? थंडीच्या दिवसात आल्याचा चहा मिळाला तर मन शांत होतं. हा चहा घेतल्याने सर्दी खोकल्यापासून आराम मिळतो. तसेच हिवाळ्यात पुन्हा पुन्हा लघवीला जाण्याची समस्याही दूर होते. पण डॉक्टर आल्याचा चहा न पिण्याचा सल्ला देतात. आपण चहामध्ये आलं, लवंग, वेलची टाकून बराच वेळ उकळतो. प्रयत्न करा की चहा जास्त वेळ उकळू नये, कारण यामुळे चहामधील टॅनिन बाहेर येते, जे ॲसिडिटीचं मोठं कारण बनते. टॅनिन काय असते? टॅनिन एक प्रकारचं अँटीऑक्सिडंट आहे जे चहा पावडरमध्ये आढळतं. जेव्हा टॅनिन जास्त प्रमाणात घेतले जाते तेव्हा ॲसिड रिफ्लक्स आणि गॅस तयार होतो. जर चहा घेतल्यावर गॅस जास्त वेळापर्यंत बनत असेल तर पोटात सूज येऊ शकते. त्यामुळे ज्यांना आतड्यासंबंधी समस्या आहेत त्यांनी चहाचं सेवन कमी करावं. इतकंच नाही तर पोटात इन्फेक्शन असेल तर चहाचं सेवन पूर्णपणे बंदच करावं. दिवसातून किती वेळा चहा घ्यावा? एक्सपर्टनुसार दिवसातून दोन किंवा तीनपेक्षा जास्त वेळा चहा घेऊ नये. हिवाळ्यात चहाचं सेवन दोन ते तीन वेळा करणे चांगले ठरू शकते. यात तुम्ही हवं ते मिक्स करून पिऊ शकता. यापेक्षा जास्त वेळा चहा पिणं नुकसानकारक ठरू शकते. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.